नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तीचा मार्ग हा आनंददायी असला तरी तो नेहमी सोपा नसतो. भक्तीचा मार्ग निवडला की सगळे सहज आणि सुखकर होईल असे अनेकांना वाटते, पण सत्य थोडे वेगळे आहे. भक्ती म्हणजे फक्त नामजप, सेवा नाही, तर तो एक आत्मपरीक्षेचा प्रवास आहे, जिथे भक्ताची खरी परीक्षा घेतली जाते. महाराजांच्या मार्गावर चालताना आपल्याला नेहमीच काही परीक्षा द्याव्या लागतात. या परीक्षा आपल्याला खचवण्यासाठी नाही, तर घडवण्यासाठी असतात. मग प्रश्न असा आहे की भक्ती करताना कोणत्या परीक्षा हमखास येतात? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही स्वामींच्या मोठ्या परीक्षांबद्दल माहिती घेणार आहोत, ज्या प्रत्येक स्वामी भक्ताला पार कराव्याच लागतात. या परीक्षांविषयी प्रत्येक स्वामी भक्ताला माहिती असणे आवश्यक आहे, कारण आपली कोणती परीक्षा चालू आहे हे ओळखणे महत्त्वाचे असते, कारण त्यातून स्वामी नेमके काय शिकवू इच्छितात ते समजते. परीक्षा ओळखली की ती पार करणे सोपे जाते आणि कृपेचे फळ लवकर मिळते. श्रद्धेची परीक्षा. सुरुवातीला भक्ती करताना मन खूप उत्साही असते. आपण नामजप करतो, सेवा करतो आणि वाटते की लगेच उत्तर मिळेल. पण काही काळानंतर संकटे येतात, कामे अडकतात, प्रार्थना ऐकली जात नाही असे वाटते. इथे श्रद्धेची खरी परीक्षा होते. अडचणी आल्या की मनामध्ये प्रश्न येतो की स्वामी खरंच आहेत का? माझी प्रार्थना का ऐकली जात नाही? भक्ती करताना स्वामी लगेच उत्तर देतातच असे नाही. कधी संकटे वाढतात तर कधी प्रार्थना ऐकली जात नाही. अशा वेळेला मनामध्ये शंका डोकावते की मी भक्ती करूनही काहीच बदल का दिसत नाही? हीच खरी श्रद्धेची परीक्षा असते. विश्वास तुटला नाही आणि आपण नामजप, सेवा सुरूच ठेवली तर याचा अर्थ आपण कसोटी पार केलेली आहे. धैर्य आणि सहनशीलतेची परीक्षा. भक्तीच्या मार्गावर चालताना महाराज भक्ताला वेळोवेळी कठीण प्रसंगांमध्ये टाकतात. कधी कामे अडकतात तर कधी जवळची माणसे साथ सोडतात, कधी आर्थिक अडचणी येतात तर कधी आरोग्याच्या समस्या उद्भवतात. त्या क्षणाला मनाला वाटते की आता पुढे कसे जायचे? पण येथेच खरी कसोटी असते. जो भक्त रडगाणे न गाता, तक्रार न करता शांतपणे आणि धैर्याने सगळे सहन करतो त्याला स्वामींची खरी कृपा मिळते. सहनशीलता म्हणजे भक्तीचे खरे कवच आहे. आपल्याला जीवनामध्ये काही वेळेला मोठ्या संकटांना सामोरे जावे लागते. त्या प्रसंगामध्ये आपण तग धरण्यास तयार असले पाहिजे. जर छोट्या छोट्या अडचणींवर आपण खचू लागलो तर मोठ्या प्रसंगामध्ये टिकणार कसे? म्हणूनच स्वामी आपल्याला संकटांमधून सहनशीलतेचा धडा शिकवतात. जो भक्त शांतपणे सहन करतो, संयम ठेवतो, त्यालाच मोठ्या प्रसंगाला धैर्याने तोंड देता येते. स्वामी आपल्याला शिकवतात की जीवन फक्त सुखासाठी नाही तर संकटातून शिकण्यासाठी सुद्धा आहे. ही सहनशीलतेची परीक्षा पार केली की आपले मन अधिक मजबूत होते.
अहंकाराची परीक्षा. भक्ती सुरू झाली की लोक कौतुक करतात, तुम्ही खूप नामस्मरण करता, तुमची सेवा मोठी आहे. अशा वेळेला मनामध्ये नकळत अभिमान शिरतो. असे वाटू लागते की मी काहीतरी खास करत आहे. पण स्वामींना अहंकार कधीच मान्य नसतो. म्हणूनच ते आपल्याला अनेकदा अशा प्रसंगांमध्ये टाकतात जिथे आपल्याला स्वतःची मर्यादा कळावी. कारण मी केले असे वाटायला लागले की कृपा थांबते. स्वामी आपल्याला अनेक वेळेला खाली पाडतात फक्त आपला अहंकार मोडण्यासाठी. एखादे काम फसले, लोकांनी दाद दिली नाही किंवा अपेक्षेपेक्षा काही वेगळे झाले तर हे सगळे अहंकार मोडण्यासाठीच असते. जो भक्त नम्र राहतो त्यालाच खरी कृपा मिळते. भक्ताला थोडे जरी यश मिळाले की असे वाटते की मीच मोठा आहे, मीच केले. इथेच खरी परीक्षा सुरू होते. स्वामी कधी काम थांबवतात, कधी अपयश देतात, फक्त हे दाखवण्यासाठी की सर्व काही त्यांच्या कृपेने आहे. अशा वेळेला जो नम्र राहतो तोच खरी कसोटी पार करतो. अपेक्षांची परीक्षा. भक्ती करताना आपण स्वामींकडून खूप अपेक्षा ठेवतो. माझे काम पूर्ण होईल, माझी संकटातून सुटका होईल, माझे आयुष्य सुखी होईल. आपण जेव्हा नामजप, सेवा, उपासना करतो तेव्हा मनामध्ये नकळत अपेक्षा येते की हे केले तर माझे काम नक्की होईल, संकट दूर होईल. पण स्वामींची शिकवणच अशी आहे की खरी भक्ती म्हणजे सौदा नाही. म्हणून कधीकधी ते अपेक्षित फळ लगेच देत नाहीत. यातूनच आपली कसोटी घेतली जाते की आपण फक्त फळासाठी भक्ती करतो की निस्वार्थी भावनेने. जो भक्त परिणाम न बघता श्रद्धेने चालत राहतो तोच ही परीक्षा पार करतो. भक्ती तेव्हाच खरी म्हणावी जेव्हा ती फळासाठी केली जात नाही. जेव्हा आपण अपेक्षा ठेवून भक्ती करतो तेव्हा स्वामी मुद्दाम उशीर करतात किंवा उलट करतात, जेणेकरून आपण त्यातून शिकवण घेऊ. खरी भक्ती म्हणजे निस्वार्थ समर्पण असते. जीवनातील आशा अपेक्षा सोडणे सोपे नाही. म्हणूनच स्वामी आपल्याला वेळोवेळी अपेक्षांच्या परीक्षेमध्ये टाकतात. ज्यांनी ही परीक्षा पार केली त्यांनाच खरी शांती आणि समाधान मिळते. जो भक्त परिणाम न बघता श्रद्धेने चालत राहतो तोच ही अपेक्षेची परीक्षा पार करतो. स्वामींच्या मौनाची परीक्षा. काही वेळा आपण प्रार्थना करतो, जप करतो, तरीही स्वामींकडून उत्तर मिळत नाही, कोणतेही संकेत मिळत नाही. त्यामुळे मनाला समाधानही मिळत नाही. अशा वेळेला आपण निराश होतो. अशा वेळेला आपल्याला वाटते की स्वामींनी आपल्याला एकटे सोडून दिले. आपण गोंधळून जातो. पण खरे तर स्वामींचे मौन ही एक मोठी कसोटी आहे. या शांततेतून स्वामी पाहतात की आपला विश्वास टिकतो का. जो भक्त उत्तर मिळाले नाही तरी डगमगत नाही तोच मौनाची परीक्षा पार करतो. काही वेळेला स्वामींचे मौन म्हणजे फक्त उत्तर न देणे नाही, तर अनेक वेळेला ते जाणून बुजून शांत राहतात, कारण प्रत्येक गोष्ट सांगण्याची योग्य वेळ असते. काही गोष्टी लगेच समजल्या तर भक्त त्याची किंमत ठेवत नाही.
म्हणूनच स्वामी थांबतात आणि वेळ येताच संकेत देतात. दुसरे म्हणजे मौनातून आपल्याला ते स्वतःला शिकायला लावतात की आपण विचार करावा, अनुभव घ्यावा आणि सत्य शोधावे. हाच त्यांचा मार्ग असतो. त्यामुळे स्वामींचे मौन म्हणजे दुर्लक्ष नाही, तर खोल शिक्षणाची एक पद्धतच आहे. स्वामींचे मौन म्हणजे दुर्लक्ष नाही, तर योग्य वेळेची वाट पाहणे असते. या शांततेमधून ते आपल्याला स्वतःला शिकायला लावतात आणि आपली श्रद्धा किती खोल आहे हे तपासतात. स्वामींच्या मार्गावर चालणे म्हणजे सोपी वाट नाही. म्हणूनच असे म्हटले जाते की स्वामी भक्ताचे आयुष्य कधीही सोपे नसते, पण ते नेहमी योग्य असते. कारण स्वामी परीक्षा घेतात, पण त्या भक्ताला खचवण्यासाठी नाही, तर त्याला घडवण्यासाठी असतात. श्रद्धा, सहनशीलता, अहंकार, अपेक्षा आणि मौन या 5 परीक्षा प्रत्येक भक्ताला हमखास द्याव्याच लागतात. लक्षात ठेवा की संकटे म्हणजे शिक्षा नसून ते स्वामींचे प्रशिक्षण असते. ते भक्ताला अडचणीत टाकतात, जेणेकरून तो स्वतःचे सामर्थ्य ओळखेल आणि खऱ्या मार्गावर टिकून राहील. प्रत्येक परीक्षा म्हणजेच कृपेची नवीन सुरुवात असते. जो भक्त या सगळ्या परीक्षा पार करतो तोच खरा स्वामींच्या कृपेसाठी पात्र ठरतो. म्हणूनच परीक्षा आली की का असा प्रश्न विचारू नका, तर उलट याच्यातून काय शिकायचे आहे असा विचार करा. कारण कसोटी संपल्यावर मिळणारी कृपा ही नेहमीच पूर्वीपेक्षा मोठी असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी मार्गावर भक्ती करताना प्रत्येक स्वामी भक्ताला कोणत्या मोठ्या परीक्षा पार कराव्या लागतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.